तोपर्यंत सुंदरच राहा. बाया असो पुरुष असो, दाढ्या वाढलेल्या न केलेल्या घाण घाण भक्त पाहिल्यावर मी पाहत असतो कधी भगवंत यांच्याकडे, अरे भगवान सुंदर आहे आणि हे असुंदर आहेत, राधा सुंदर आहे आणि त्याची उपासना करणारे सगळे असुंदर आहेत, कसं चालेल? प्रत्येक क्षणाला पाहिलं पाहिजे आपण कसे आहोत. अरे भगवान तर पाहत असेल ना, निदान त्याला सुंदर तर दिसावं, कारण तो सुंदरतेचा अवतार आहे, सौंदर्याचा उपासक आहे. आपण असंच राहिलं पाहिजे. तो गोड बोलतो आपणही गोड बोललं पाहिजे, तो जसा राहतो तसं आपण राहिलं पाहिजे, तो मधुर भाषेने आपण तसंच असलं पाहिजे. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर ओळगे फळबार लावण्येशी. ऋतुपती वसंताला म्हणजे वसंत सुंदरी आपल्या फलपुष्पांच्या लेण्यानी जशी खुलून सर्वांना सदा संतोष देते. ऋतुपती वसंत भगवान सौंदर्याचा अवतार. खरं म्हणजे ज्यावेळेस भक्ती सांगेल त्यावेळेस काय सौंदर्य प्रगटलं होतं या विश्वामध्ये तो भाग मी सांगेल. त्यावेळेस ही ओवी मात्र मला आठवून सांगा, आज याच्यात अडकत नाही मी. की वसंत ऋतू आल्यानंतर वसंत सुंदरी कशी नटते त्याप्रमाणे तो भगवान सौंदर्याचा आविष्कार प्रगट होतो. त्यावेळेस भक्तानी भक्ताचं सौंदर्य देखील तसं प्रगट होतं. उदाहरण सांगतो तुम्हाला, भगवान तुम्हाला सुंदर करतो की नाही, आणि तुम्ही असुंदर असाल तर भगवंताची कृपा नाही. जाड कातडी, सगळे घामाला दुर्गंधी, विष्ठेला दुर्गंधी, तोंडाला दुर्गंधी, चेहरा पाहिला तर नको पाहावंसं वाटतं. असं काय असतं? कारण तो ऋतुपती सौंदर्याचा अवतार अजून प्रगट झाला नाही. तुम्ही ज्यावेळेस <clears throat> साधना करा त्यावेळेस तुमची कातडी बदलते की नाही पहा, तुमचा चेहरा आरशात पहा. ज्यावेळेस तुम्ही देहशुद्धीचे प्रयोग कराल त्यावेळेस तुमची कांती पहा, तेज पहा. त्या देवता अशा तेजस्वी होतात आणि त्या देवतेंचं तेज असं बाहेर ओसंडून वाहू लागतं, बाहेर असं प्रगट होत असतं आणि सुंदर दिसते पहा. मुलगी असो मुलगा असो की माणूस असो, आपण म्हणतो काय हो ब्युटी पार्लरमध्ये चाललेत का काय तुम्ही रोज? सुंदर असं लावण्य प्रगट होत. लावण्य शब्द वापरलाय, लावण्य असं प्रगट होतं, ओसंडून वाहत.
लावण्य आणि सुंदरता वेगळं. लावण्य म्हणजे त्याच्यातलं एक असा तेज जे ओसंडून आत्म्याचं तेज असं विकसित होतं त्या देवी देवतांचं, की जे 3-4 कोश फोडून असं बाहेर वाहू लागतं आणि तेज असं झळकतं तोंडावर, आनंद आणि प्रसन्नता. ज्या ज्या स्त्रियांचे पुरुषांचे असे देहशुद्धीचे प्रयोग चालू आहेत आणि साधना चांगली जर प्रचंड असेल तर त्यांचं तेज पहा काय असतं. कारण ऋतुपती प्रगट होत असतो वसंत ऋतू, त्यावेळेस लावण्यानी हा देखील देह त्या ऋतुपतीचं स्वागत करायला आपल्या लावण्यानिशी प्रगट होते. भक्त देखील लावण्यानिशी प्रगट होतो. आणि असं सौंदर्य वाढलं तरच भक्ती आहे. म्हणून मी म्हटलं भक्ती सौंदर्याची उपासना आहे. तो सुंदर भगवान प्रगटतो त्यावेळेस आपणही आपलं सौंदर्य प्रगटलं पाहिजे, लावण्य प्रगटलं पाहिजे. काही काही जणांना म्हणतो तुमचं सौंदर्य प्रगटलं नाही, कुठेतरी डिफेक्ट आहे तुमच्या साधनेत, तुमच्या प्रयोगात, तुमच्या भावनेत. तो ऋतुपती अजून आलेला नाही. त्याला सगळं स्वच्छ आणि सुंदर पाहिजे. म्हणजे गोपिका घाण नसतील हे लक्षात आलं की नाही? का आपल्यासारखं टमरेल छाप? गोपिका 3 मन 36 शेर होत्या का? चालताना लगे धन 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 पाय आपटीत एक एक इंच असं धसत चाललंय. शिड्या चढत असताना मी पुष्कळ पाहिलं वर्णन भागवतामध्ये आहे का, शिड्या चढत असताना 2-3 शिड्या तुटल्या, एक बाई 1 क्विंटलची होती, बेड बाया होत्या गोपिका, आणि एवढं क्विंटल वजन घेऊन भगवान कसे नाचले. लावण्य, लावण्यवती होती. 12वा श्लोक. इष्टान भोगानि वो देव दाशन्ते यज्ञ भाविता तैर्दथान प्रदायेभ्यो यो भुंक्तेस्तेन एव सः. आत्मयज्ञाने संतुष्ट केले गेलेले देव तुम्हास इष्ट असलेले भोगच देतील. त्या देवानी दिलेले भोग त्यांना न देता जो भोगतो तो चोर होय. पालय आता समगीत ह्या श्लोकावर. यज्ञ देव तोषतील तुम्हा इच्छिले देतील, ज्यांचा भाग त्या नदी खाई जो तो चोर होई. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत, येईल रेखा काढत तुम्हा पाठी. गोड ओवी आहे, गोड. ब्रह्मदेवाच्या प्रत्येक ओव्या ज्या माऊलींनी टाकल्यात अतिशय गोड आहे. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत, येईल रेखा काढित तुम्हा पाठी. सुख कशाला म्हणतात? अनेकदा मी व्याख्या केलेली. आधी सुखाची व्याख्या, मग महासुखाची व्याख्या. तैसे सर्व सुखे सहित, सर्व सुख शब्द ज्यावेळेस उच्चारलाय त्याचा अर्थ महासुख होतो. आता वेळ राहिलेला नाही. तैसे सर्व सुखे सहित, सर्व सुख कशाला म्हणतात आणि सुख कशाला म्हणतात? एक गोष्ट मिळाली, एका इंद्रियांची तृप्ती झाली की सुख. एक इंद्रिय. उदाहरणार्थ जीभ, जिभामधून रसस्राव सुरू झाले. जो रसनेचा अंकिला, खाव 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 सुटली. पुरणपोळी खायची, मसाला डोसा खायचा, हे खायचं ते खायचं, आणि खायला गेले, खाल्लं, कोणतं इंद्रिय तृप्त झालं? जीभ. पोट तृप्त झालं का? फुगलं ते. पोट नाही तृप्त झालं, उलट तो म्हणतो ओव्हरलोड झालं गणित, चालता येईना. पाय तृप्त झाले का? ते शिव्या द्यायलेत पाय. एवढं मोठं क्विंटल आधीच तर तुमचं वजन जास्त, त्याच्यात तुम्ही खाऊन आलात, आता पुन्हा मी लोड सहन करू शकत नाही, मग रिक्षा पाहायला पाठवा. येताना बिना रिक्षाचे आले होते, ते पाय म्हणते आपण हेल्पलेस आहेत, इतकं खाल्लंय. आता पाय तृप्त आहेत का? नाही. हात ते उचलत नाही, मग उचलून बसवावं लागतं त्या रिक्षात. मुझे उठाओ और उसमें बिठाओ.
कोणतं इंद्रिय डोळ्याला दिसत नाही, झोप घेऊ वाटायली, सगळे इंद्रिय नाराज, एकच इंद्रिय तृप्त, रसना.